नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याच विद्यार्थ्यांना त्रिकोणमिती ट्रिगोनोमेट्री हे प्रकरण खूप अवघड जातं. त्यांच्या कमेंट्स येतात की सर ट्रिगोनोमेट्री हे प्रकरण खूप अवघड आहे, यातील सूत्रे पाठच होत नाही. हे पहा, जर तुम्ही या प्रकरणातील सूत्रे पाठ करत असाल तर तुम्हाला हे प्रकरण नक्की अवघड जाणार, यात तीळ मात्र शंका नाही. कारण कोणतेही प्रकरण असू द्या, त्या प्रकरणातली सूत्रे, त्यातले बारकावे जर आपण हसत खेळत शिकलो, तुलनात्मक दृष्ट्या शिकलो तर ते कधीच विसरत नाही, त्याची गोडी लागते आणि ते प्रकरण इझी जातं. तसंच आज या प्रकरणामध्ये तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी त्रिकोणमिती प्रकरणामध्ये खूप महत्त्वाची सूत्रे जी की अगदी हसत खेळत तुम्ही शिकणार आहात, एकही सूत्र तुम्हाला पाठ करायची आवश्यकता लागणार नाही. शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा आणि जर तुम्ही या व्हिडिओला नवीन असाल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सुरू करूया त्रिकोणमितीमधील अत्यंत महत्त्वाची सूत्रे जी की तुम्हाला नववी, दहावी, अकरावी, बारावी आणि स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांसाठी उपयुक्त असणार आहे. तर पहा, सर्वात पहिल्यांदा त्रिकोणमिती या प्रकरणामध्ये अतिशय महत्त्वाचा त्रिकोण आहे तो म्हणजे काटकोन त्रिकोण. तर काटकोन त्रिकोणावरती ही सूत्रे अवलंबून असतात. तर पहा, त्रिकोण एबीसी मध्ये बी हा कोन नव्वद अंशाचा आहे आणि सी हा कोन या ठिकाणी थिटा घेतलेला आहे. थिटा म्हणजे कोणाचा अंशात्मक माप मानलं जातं, अल्फाने देखील आपण ते मानतो. तर या आकृतीमध्ये समजा सी हा कोन थिटा आहे, तर आता बघितल्यानंतर लक्षात येईल की नव्वद अंशाच्या समोरच्या बाजूला आपण कर्ण म्हणतो, म्हणून या ठिकाणी ए सी हा कर्ण आहे. त्यानंतर थिटा या कोनाच्या समोर एक बाजू दिसते, त्याला मी कोसबा असं लिहिलंय. आता तुम्हाला यामध्ये गमती जमती पाहायला मिळणार आहे. कोसबा म्हणजे त्याचा अर्थ लक्षात घ्या, कोणासमोरील बाजू. त्यानंतर त्याच थिटाला लगतची शेजारची जी बाजू आहे तिला मी बीसी म्हणजेच कोलबा असं म्हटलंय. कोलबा म्हणजे कोणा लगतची बाजू. बघा लक्षात ठेवा, कोसबा म्हणजे कोणासमोरील बाजू, कोलबा म्हणजे कोणा लगतची बाजू. तर आता या ठिकाणी याच आकृतीवरून आपल्याला त्रिकोणमिती या प्रकरणामध्ये सर्वात महत्वाची सहा बेसिक सूत्र या ठिकाणी कशी लक्षात ठेवायची तेही पाठ न करता ते बघूया. तर त्यातलं पहिलं सूत्र असणार आहे विद्यार्थी मित्रांनो साइन थिटा. आता पहा, साइन थिटा याचं सूत्र कसं तयार होतं, तर साइन थिटाला एकच लक्षात ठेवायचं, कोसबा छेद कर्ण, म्हणजे कोणासमोरील बाजूला कर्णाने भागायचं छेदामध्ये. म्हणजे जिथं लिहिणार आहे मी कोसबा छेद कर्ण. झालं विद्यार्थी मित्रांनो, साइन सूत्र तयार झालं, कोसबा छेद कर्ण, कोणासमोरील बाजू छेद कर्ण. आता साइन नंतर येतं दुसरं सूत्र, ते म्हणजे आपलं कॉस थिटा. आता कॉस थिटा हे आहे, हे कोणा लगतच्या बाजूला कर्णाने भागल्यानंतर येणार, म्हणजे कोलबा छेद कर्ण लिहायचं. बघा, कोलबा छेद कर्ण बा, ही दोन सूत्र फक्त तुमची लक्षात ठेवले तुम्ही तर बाकीची सर्व सूत्र कशी बघा, राहिलेली चार जे गुणोत्तर आहे ते कशी येतात ते पाहता. बघा साइन थिटा काय आहे? कॉस बा छेद कर्ण. कॉस थिटा काय? कॉल बा छेद कर्ण. कॉस बा छेद कर्ण, कॉल बा छेद कर्ण. बघा आता मग यानंतर आता होतं तयार तिसरं सूत्र म्हणजे ते टॅन थिटा, टँजंट म्हणतो आपण त्याला. आता टॅन थिटा हे सूत्र या दोघांच्या संबंधातून तयार झालेलं आहे. म्हणजे साइन आणि कॉस या दोन सूत्रामधला सामायिक भाग, कॉमन भाग कॅन्सल करा, कट करा, काय उरल बघा, कर्ण कर्ण काटला, काय उरल? कॉस बा छेद कॉल बा. झालं, हेच तर तुमचं सूत्र तयार झालं, टॅन थिटा कॉस बा छेद कॉल बा. म्हणजे कोणासमोरील बाजूला कोणा लगतच्या बाजूने भागायचं असतं, म्हणजे छेदामध्ये त्याला ठेवायचं असतं. झाले सूत्र तयार. पहा म्हणजे साइन आणि कॉस यांच्या भागाकारातून आपल्याला टॅन मिळालं, हे विसरू नका. आता राहिलेली तीन सूत्रे कशी तयार करायची बघा. तर त्यानंतर येतं कॉट. आता टॅन आणि कॉट यांचा संबंध आहे विद्यार्थी मित्रांनो. टॅनच्या विरुद्ध काम करतं कॉट, म्हणजे एकदम पूर्व पश्चिम अपोजिट, विरुद्ध आहेत ही दोघं जण. म्हणजे टॅन जर कॉसबा छेद कॉलबा असेल तर ह्याच व्यस्त करा, म्हणजे आदला बदल करा, अंश छेदामध्ये जाणार आणि छेद अंशात जाणार, म्हणजेच कॉट तयार होईल कॉलबा छेद कॉसबा. कोणा लगतच्या बाजूला कोणा समोरच्या बाजूने भागा. झालं तयार विद्यार्थी मित्रांनो. पहा म्हणजे टॅनचा जोडीदार कॉट आहे, जोड्या लक्षात ठेवायच्यात. आता राहिलेल्या दोन जोड्या कशा तयार करतो बघा मी. पाचवं सूत्र घेणार आहे मी आता सेक थिटा. आता सेक थिटा, सेक बघा लक्षात ठेवा, सेक कुणाच्या व्यस्त आहे बघा, सेक म्हणजे सेवरून चालू झालेले कॉस, म्हणजे कॉस आणि सेक यांचे देखील अतिशय विरुद्ध टोक आहेत, हे एकमेकाच्या व्यस्त सूत्र आहेत. जसं की टॅनचा जोडीदार कॉट आहे तसा कॉसचा जोडीदार सेक आहे किंवा सेकचा जोडीदार कॉस आहे. मग आता कॉस जर कोलबा छेद कर्ण असेल तर सेक काय होईल, एकदम व्यस्त होईल ना, म्हणजे कर्णवरती जाईल आणि छेदस्थानी काय येईल, कोलबा, कर्णछेद कोलबा. बघा झालं कॉस सेक अगदी व्यस्त आहे. आता राहिलं शेवटचं साईनच्या व्यस्त असणार कोसेक थिटा, एकदम शेवटचं सूत्र बघा. आता हे कसं येईल, जर बघा टॅनच्या व्यस्त कॉट असेल, कॉसच्या व्यस्त सेक असेल तर साईनच्या व्यस्त कोसेक असणार. मग साईन जर कोसबा छेद कर्ण असेल तर कोसेक काय येईल, कर्णछेद कोल कोसबा. बघा झालं सूत्र तयार. म्हणजेच थोडक्यात काय, तर हे सूत्र लक्षात कसे ठेवायचे बघा, sine cos tan cot sec आणि कोसेक. आता यांचा मी क्रम कसा लावतो बघा, एक दोन तीन चार पाच आणि सहा, एकूण ही सहा सूत्र आहेत बेसिकची. आता बघा साइन कोणाला व्यस्त आहे, कोसेकला व्यस्त आहे एक आणि सहा.
एक आणि सहा यांची बेरीज सात होते. त्यानंतर कॉस आणि सेक ही जोडी नंबर दोन, दोन आणि पाच यांची देखील बेरीज सात होते. त्यानंतर टॅन आणि कॉट शेजारी शेजारी येणारी भाग्यवान जोडी ही तीन आणि चार नंबरची, याची देखील बेरीज सात होते. म्हणजेच तुमच्या लक्षात आलं असेल की पहिलं आणि शेवटचं सूत्र, पहिलं आणि सहावं म्हणजे साइन आणि कोसेक एकमेकाच्या व्यस्त आहेत. दुसरं आणि पाचवं म्हणजे कॉस आणि सेक एकमेकाच्या व्यस्त आहेत. आणि तिसरं आणि चौथं टॅन आणि कॉट एकमेकाच्या व्यस्त आहेत. म्हणजेच जर साईनचं सूत्र तुम्हाला कोसबा छेद कर्ण येत असेल तर कोसेकचं काय येणार? कर्णछेद कोसबा. कॉसचं सूत्र जर कोलबा छेद कर्ण येत असेल तर सेकचं सूत्र काय येणार? कर्णछेद कोलबा. आणि टॅनचं सूत्र जर कोसबा छेद कोलबा येत असेल, कारण त्याच्यामध्ये कर्ण येणार नाही, तर कॉटचं काय येईल मग? कोलबा छेद कोसबा. तर अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो ही सहा सूत्र आपण एकदम हसत खेळत शिकता येतात. फक्त कोसबा कोलबा काय भानगड आहे हे व्यवस्थित तुम्ही या ठिकाणी समजून घ्या. विद्यार्थी मित्रांनो, पहिल्या बेसिक सहा सूत्रानंतर आपण बघणार आहोत गुणोत्तरामधील परस्पर संबंध. याच बेसिक सूत्रांचा आधार घेऊन पुढील सूत्र देखील पाठ न करता कशी लक्षात ठेवायचे पहा. तर आपला क्रम शेवटपर्यंत हे प्रकरण संपेपर्यंत लक्षात ठेवायचं आहे की sine, cos, tan, cot, sec, cosec याच क्रमाने या ठिकाणी तुम्हाला ते सूत्र लक्षात ठेवायचे. तर बघा आता मी तुम्हाला मागाशी सांगितलं होतं, काय सांगितलं होतं पहा, sine, cos, tan, cot, sec आणि कोसेक यामध्ये पहिलं आणि शेवटची जोडी आहे साइन आणि कोसेकची, हे एकमेकाच्या व्यस्त आहे. त्यानंतर कॉस आणि सेकची जोडी एकमेकाच्या व्यस्त आहे आणि त्यानंतर भाग्यवान जोडी टॅन आणि कॉट ही जवळजवळ येणारी जोडी एकमेकाच्या व्यस्त आहे. आता याच व्यस्त वरून परस्पर संबंध यांचा कसा आहे त्याची थोडक्यात सूत्र कसे लक्षात ठेवायचे पहा. तर जोडी नंबर एक, पहिली जोडी कोणती आपली बघा, साइन थिटा आणि कोसेक थिटा यांची जोडी. मग साइन थिटा आणि कोसेक थिटा हे एकमेकाच्या व्यस्त आहेत, गुणाकार आहे या दोघांमध्ये, एक पूर्व आहे तर एक पश्चिम आहे, एकमेकाच्या व्यस्त आहे आपण बघितलं आहे. मग साइन आणि कोसेक थिटा पहिल्या आणि सहाव्या गुणोत्तराचा जर आपण गुणाकार केला तर तो नेहमी विद्यार्थी मित्रांनो एक येतो, लक्षात ठेवा. आता याप्रमाणे मी नंबर मगाशी दिले होते, आता बघू आपण. मग आता हे अतिशय महत्वाचं विद्यार्थी मित्रांनो पहिलं सूत्र आपल्या लक्षात राहिलं, तर याच्यावरून दोन सूत्र कसे तयार करायचे ते तुम्हाला मी नंतर सांगेन. चला, पहिली जोडी झाली. आता दुसरी जोडी कोणती आपली, दोन आणि पाचची, कॉस आणि सेक, कॉस सेक बघा, कॉस सेक. मग आता ती दुसरी जोडी इथं जागा ठेवतो ते सूत्र तयार करण्यासाठी आपल्याला. बघा, कॉस थिटा गुणिले सेक थिटा बरोबर एक, म्हणजे या दोघांचा गुणाकार देखील एक आहे, म्हणजे कॉस आणि सेक हे एकमेकाच्या व्यस्त आहेत. ते आता कसे तयार होणार आहेत ते आपण नंतर बघणार आहोत. हे झालं दुसरं अतिशय महत्वाचं सूत्र. आता राहिलेली भाग्यवान जोडी तीन आणि चार, नशीब लागतं शेजारी शेजारी यायला. बघा टॅन आणि कॉट जवळ आहे, त्यांचे देखील असे सूत्र तयार होणार आहेत. मी या ठिकाणी मी लिहितो टॅन थिटा गुणिले कॉट थिटा बरोबर एक. म्हणजे टॅन आणि कॉट हे नेहमी एकमेकाच्या व्यस्त असतात, त्यांचा गुणाकार नेहमी एक येतो. आता बघा, या तीन सूत्रांवरून प्रत्येकाचे दोन दोन सूत्र पाठ न करता तयार कशी करायची तुम्हाला माहिती आहे की यांचा परस्पर संबंध आहे. म्हणजे जर एकाची किंमत काढायची असेल तर शेजारची जे काही गुणोत्तर आहे ते उजवीकडं पक्षांतराच्या नियमाप्रमाणे जाणार, म्हणजे गुणाकारात असेल तर ते छेदामध्ये म्हणजे भागाकारात जात असतं. तर बघा आता कशी तयार होतात. तर जर मला याच्यामध्ये साईनचं सूत्र तयार करायचं असेल, साईन थिटाची किंमत काढायची असेल तर काय होईल पहा, हे कोसेक थिटा गुणाकारातले ते एकच्या खाली छेदस्थानी जाईल, म्हणजेच एक छेद कोसेक थिटा. बघा झालं सूत्र तयार. बरेच विद्यार्थी मित्रांनो रट्टा मारतात, पाठ करतात, म्हणून तर त्रिकोणमिती अवघड जातं ना. हसत खेळत शिका, एन्जॉय करा, याच्याकडं तुलनात्मक दृष्ट्या बघा. बघा तुमचा दृष्टिकोन जर बदलला ना विद्यार्थी मित्रांनो, तर नक्कीच ते गणित तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो कायमस्वरूपी लक्षात राहील. आता साईन आलं का नाही, आता ह्याची बारी झाली की आता ह्याची पाळी, साईन नंतर तर कोसेकला घ्या. मग कोसेकचं कसं तयार करता येईल तुम्हाला बघा, कोसेकचं तयार करता तर साईन खाली जाईल, एकदा कोसेक खाली जाईल, एकदा साईन जाईल, झाले का नाही बघा, एकावरून दोन सूत्र तयार झाले का नाही, अशी आपण तयार करू शकतो. आता हे तर तुम्हाला मनात तुम्ही करायला लागलात बघा आता सध्या, इतकं सोपं आहे. कॉस थिटा आणि सेक थिटा फक्त जोडीमधले मेंबर लक्षात ठेवा. जोडी कोणाकोणाचे, साईन सोबत कोण आहे कोसेक, कॉस सोबत कोण आहे कोण आहे सेक, कॉस सेक आणि टॅन आणि कॉट तर शेजारी शेजारी. राहिला प्रश्न साईन आणि कोसेकचा, साईन आणि कोसेक एकदम कडकडला असणारी जोडी आहे, त्याच्यामुळे ही पण लक्षात राहते आणि शेजारची पण लक्षात राहते. आणि कॉस सेक ह्याचं सुद्धा मी तुम्हाला अक्षरावरून कसं लक्षात ठेवायचं ते देखील सांगितलं. तर चला आता करूया कॉसचं सूत्र तयार. कॉस थिटा एक छेद सेक थिटा, बघा व्यस्तमध्ये जाणार आहे. आता सेक थिटा काढायचं आहे, मग आता कॉसची बारी, कॉस खाली जाईल एक छेद कॉस थिटा. बघा झाले का नाही सूत्र तयार. आता टॅन थिटाची सूत्र मी तर लिहितो बघा. आता टॅन आणि कॉट भाग्यवान जोडी, शेजारी शेजारी असणारे तीन आणि चार नंबरची, मग यांचे सूत्र कसं तयार होईल बघा. टॅन थिटा जर मला काढायचं असेल तर एकच्या खाली छेदस्थानामध्ये कॉट जाईल, टॅन थिटा बरोबर एक छेद कॉट थिटा. आणि जर मला कॉट थिटाची किंमत काढायची असेल तर आता टॅन खाली जाईल, एक छेद टॅन थिटा. बघा झाली का नाही सूत्र तयार. इतक्या सोप्या पद्धतीने आपण हे सूत्र तयार करू शकतो. आता याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो दोन अतिशय महत्वाचे सूत्र आहेत या ठिकाणी मी तुम्हाला दाखवतो लिहून. बघा कोणती दोन सूत्र आहेत ती आता मगाशीच आपण बघितलं. मला सांगा, आपण जर साईन आणि कॉस या दोघांच्या भागाकारामधून बघा टॅन मिळवलं होतं, आठवते का पहिल्यांदा सुरुवातीला बघा साईन छेद कॉस या दोघांमधलं कर्ण कर्ण सेम सेम भाग आपण कटवला, कॉस बा छेद कॉल बा आलतं का नाही. मग आता कॉस बा छेद कॉल बा कुणाचं सूत्र होतं बघा, तुम्ही पॉज करून पाठीमागं बघा तर तुमच्या लक्षात येईल टॅन होतं ना, टॅनचं सूत्र कॉस बा छेद कॉल बा, कारण टॅनच्या सूत्रात कर्ण येत नाही.
आणि एकदा टॅन आला की तुम्हाला माहिती आहे टॅनचा व्यस्त परत कॉटचं सूत्रही तुम्हाला तयार करता येणार. म्हणजे मी तुम्हाला टॅन आणि कॉटची दोन सूत्र बघा कशी तयार करायची ते सांगतो. आता मला तयार करायचे समजा एक टॅनचं सूत्र. मग टॅनचं सूत्र कोणाच्या दोन गुणोत्तराच्या भागाकारामधून भेटलं तर बघा टॅन थिटा कोणाच्या भागाकारामधून भेटलं आपल्याला, साइन थिटा छेद कॉस थिटा. म्हणजे पहिल्या गुणोत्तराला दुसऱ्या गुणोत्तराने जर आपण भागलं तर टॅन थिटा हे सूत्र आपल्याला मिळतं. मग आता टॅन जर कॉटच्या व्यस्त असेल, बघा टॅन आणि कॉट एकमेकाच्या व्यस्त असेल तर कॉटचं सूत्र ह्याचं व्यस्त करा डायरेक्ट, काही डोक्यात ठेवू नका. कॉट करताना काय होणार मग उलट, जर टॅन बघा साइन छेद कॉस असेल, एक जर पूर्व बाजू असेल तर दुसरी पश्चिम असणार, एकमेकाच्या विरुद्ध ना, म्हणजेच कॉस छेद साइन होईल का नाही, कॉस थिटा छेद साइन थिटा. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो गुणोत्तरामधील परस्पर संबंधाचे देखील सूत्र आपण हसत खेळत अशा पद्धतीने सोडू शकतो. फक्त त्याकडे बघण्याचा दृष्टिकोन मी मगाशी सांगितले कसा असला पाहिजे, पॉझिटिव्ह असला पाहिजे. आता आपल्याला पाहायचंय त्रिकोणमिती नित्य समानतेची काही सूत्र. आता ती सूत्र देखील जर जोड्या लक्षात ठेवल्या, तुलनात्मक दृष्ट्या आपण बघितल्या तर त्या लक्षात राहतात. कशा लक्षात ठेवायचे बघा. तर आता यासाठी अगोदर जोड्या बघूया. यामध्ये बघा पहिल्या जोडीमध्ये साइन आणि कॉस यांची जोडी असणार आहे, साइन आणि कॉस, साइन आणि कॉसची जोडी असणार आहे पहा. त्यानंतर दुसरी जोडी आपली असणार आहे टॅन आणि सेकची, टॅन थिटा व सेक थिटा. आणि तिसरी जोडी असणार आहे आपली कॉट आणि कोसेक थिटाची. बघा आता लक्षात ठेवा, आता हे लिहिल्यानंतर तुमच्या लक्षात येणार नाही, पण ज्यावेळेस मी सूत्र तयार करेल ना, सूत्र तयार झाल्यानंतर लक्षात येईल की नऊ सूत्र सरांनी अगदी सहज सांगितले, तुमची कधीच विसरणार नाहीत. बघा आता फक्त जोड्यामध्ये कोणी लक्षात आलं पाहिजे. जसं की व्यस्ताच्या सूत्रात कोण कोण होतं, साइन कोसेकची जोडी होती, परस्पर संबंध बघितला आपण गुणोत्तरातला है ना, पहिला दोन्ही सूत्रामध्ये ना दोन्ही प्रकारच्या, साईनला कोसेक व्यस्त होतं, त्यानंतर कॉस सेक हे होतं, आणि राहिलेली भाग्यवान जोडी टॅन आणि कॉटची होती. तसंच आता नित्य समानतेमध्ये मात्र कसं आहे पहा, क्रमानुसार जर बघितलं sine cos tan cot sec cosec, तर साइन आणि कॉस जवळजवळ आहेत एकदम सुरुवातीचे, म्हणून नित्य समानतेचं पहिलं सूत्र साइन आणि कॉस यांच्या जोडीमधून होणार आहे. आता इथं मात्र भाग्यवान जोडी साइन आणि कॉस आहे, शेजारी आले आहेत बघा साइन आणि कॉस. त्याच्यातून तुम्हाला तीन सूत्र बघा कसे तयार करायचे ते तुम्हाला समजणार आहे. पाठ अजिबात एकही सूत्र पाठ आपल्याला करायचं नाहीये, कारण नऊ सूत्र तयार होतात, प्रत्येकाची तीन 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 म्हटलं तर नऊ होतात. ती नऊ सूत्र काय काय तुम्ही पाठ करणार आहेत, पाठ करायला अजिबात चान्स नाही, तर अजिबात पाठ करायचं नाही, फक्त लक्षात ठेवायचं. तर बघा साइन कॉस भाग्यवान जोडी नित्य समानता शिकतोय आपण, अतिशय महत्वाच्या दहावीला सहा पॉईंट दोन सराव संचाच्या अगोदर याच्यातलं उदाहरण बोर्डाच्या परीक्षेमध्ये येतं, नीट लक्ष द्या, आणि स्पर्धा परीक्षेत देखील हे महत्वाचे आहे. आता साइन आणि कॉस ही पहिली जोडी, त्यानंतर टॅन आणि सेकची असणार आहे, टॅन आणि सेक ह्या दोन्ही जोड्या वन प्लसच्या असणार आहेत. आता ह्या वन प्लस काय भानगडे हे तुम्हाला मी इथं सांगेल, टॅन आणि सेक आणि कॉट आणि कोसेक. बघूयात कॉट आणि कोसेक सी सी कोको, कॉट आणि कोसेक. राहिला प्रश्न मग कोण शिल्लक राहतं? टॅन आणि सेक. ही जोडी नंतर तुम्ही ऑटोमॅटिक येणार आहे. आता बघा ना, ह्या साइन कॉस गेला, कॉट कोसेक मध्ये कोको गेले, मग राहिला कोण? टॅन आणि सेकच ना, येणार आहे का नाही? असा अभ्यास करायला तुम्ही. तुम्ही प्रत्येक सूत्र रट्टा मारून पाठ करता, रट्टा मार बेजार, काही कामाचं नाही, ते काय टिकत नाही, ते क्षणिक असतं, ते तेवढ्या पुरतं लक्षात राहतं, परंतु ते नक्की तुम्हाला धोका देतं. म्हणून गणित विषय समजून घेतला तर सोपा आहे आणि जर रट्टा मारून केला तर खूप अवघड आहे. बघा आता आपण पाहणार आहोत साइन आणि कॉस या पहिल्या जोडीमधलं सूत्र. बघा जे सूत्र सुरू होतं बघा, साइन वर्ग थिटा अधिक कॉस वर्ग थिटा बरोबर एक, वर्ग करायचे फक्त. म्हणजे नित्य समानताचं अतिशय महत्वाचं सूत्र हे, जे की तुम्ही नववी पासून पाहताय. साइन वर्ग थिटा आणि कॉस वर्ग थिटा या दोघांच्या वर्गांची बेरीज नेहमी एक येते. बघा हे एक आलं, तर याच्यावरून उरलेली दोन कसे तयार करायचे ते तुम्हाला तर डोक्यात आलंच असेल, पण ते मी आता तयार करणार नाही कारण ते तुम्हाला आणखी किचकट वाटेल. अगोदर ह्या जोड्यांमधली सूत्र कशी बनवायची हे शिकवतो. चला त्यानंतर आता थोडीशी जागा ठेवून या ठिकाणी मी दुसरं महत्वाचं वन प्लसचं सूत्र तयार कसं करायचं बघा. आता बघा साइन कॉस गेलं, आता राहिलं टॅन आणि सेक. टॅन सेक, मग टॅन आणि सेक ही दोघं असणार आपल्याला वन प्लसचं सूत्र तयार करायचं आहे. हे एकमेव साइन आणि कॉसचं सूत्र आहे की ज्याच्यामध्ये वन प्लस पहिल्यांदा येत नाही, पण टॅन आणि सेक आणि कॉट आणि कोसेक या दोन्ही जोड्यांमध्ये वन प्लस हे खूप महत्वाचं आहे. वन प्लसचा मोबाईल माहिती आहे तुम्हाला, वन प्लस, ते लक्षात ठेवा. मग आता बघा कसं करायचं, तर पहिल्यांदा स्टार्ट करायचं वन प्लस वन प्लस हा टॅन वर्ग थिटा बरोबर सेक वर्ग थिटा. बघा काय केलं इथं, पहिल्या सूत्रात बरोबरच्या पुढे एक होतं, इथं तोच एक वन प्लस मध्ये आल्यामुळे बरोबर काय शिल्लक राहणार आहे, आता टॅन गेलं म्हणून सेकच राहणार आहे. जोडीदाराला विसरायचं नाही, टॅनची जोडीमध्ये कोण आहे, सेक आहे. टॅन आला की सेक यायलाच पाहिजे, साइन आला की कॉस आलाच पाहिजे, हे लक्षात ठेवा. जोडीला खूप किंमत आहे. झाला हे दुसरं वन प्लसचं सूत्र तयार झालं, one plus tan square theta is equal to sec square theta, म्हणजे एक अधिक टॅन वर्ग थिटा बरोबर सेक वर्ग थिटा झालं. आता त्याच्यानंतर तिसरं सूत्र या ठिकाणी मी इथं लिहिल बघा, हे देखील वन प्लस पासून सुरू होतं. वन प्लस वन प्लस पासून सुरू होणारे दोन महत्वाचे सूत्र लक्षात ठेवा. वन प्लस टॅन वर्ग थिटा बरोबर सेक वर्ग थिटा, वन प्लस कॉट वर्ग थिटा बरोबर कोसेक वर्ग थिटा, याच्यासारखंच. मग आता कसं तयार करायचंय, वन एक आलं आलं पाहिजे, ह्याच क्रमाने जायचंय, क्रम चुकवायचा नाही. वन प्लस कॉट वर्ग थिटा बरोबर कोसेक वर्ग थिटा. बघा झालं. आणि एकदा विद्यार्थी मित्रांनो हे तीन सूत्र तुमच्या लक्षात ठेवली तुम्ही पाठ न करता तुलनात्मक दृष्ट्या, तर आता ह्याच्यावरून राहिलेली उरलेली प्रत्येकाची दोन दोन सूत्र तुम्हाला पक्षांतर करून इकडचं तिकडे करून करता येणार आहे. तरी देखील मी ती करून दाखवणार आहे. त्याआधी हे परत एकदा समजून सांगतो बघा. तर जोड्या आधी कशा आहेत त्यांच्या, आपण शिकतोय काय trikonmitiy nityasamanata, कसलंही टेन्शन न घेता अगदी सहज हसत खेळत शिकायचं आहे. तर जोडी नंबर एक, भाग्यवान जोडी कोण आहे याच्यामध्ये? साइन आणि कॉसची. मग ज्यामध्ये साइन आणि कॉस असणार आहे. पहिलं सूत्र आपल्याला कसं भेटणार आहे? साइन वर्ग थिटा अधिक कॉस वर्ग थिटा बरोबर एक, म्हणजे या दोघांच्या वर्गांची बेरीज नेहमी एक येते. हे पहिल्या भाग्यवान जोडीचं सूत्र आहे, म्हणून अतिशय सोपं. त्यानंतर हे दोन राहिलेले मात्र वन प्लस लक्षात ठेवायचा, वन प्लसचा मोबाईल. मग आता टॅनचे जोडीदार कोण आहे? सेक आहे. टॅनचा जोडीदार सेक आहे ना, मग ते चालू कसं करायचं? वन प्लस टॅन वर्ग थिटा बरोबर सेक वर्ग थिटा. तसंच कॉट आणि कोसेक मध्ये कोको, हे देखील वन प्लसच आहे. मग वन प्लस कॉट वर्ग थिटा बरोबर कोसेक वर्ग थिटा, याच्यामध्ये क्रम चुकवायचा नाही. जर तुम्ही सेकला इकडं टॅनला पलीकडं असं काही केलं तर तुमचं चुकणार आहे, कारण हे बेसिकचं सूत्र आहे. हे आलं का याच्यावरूनच तुम्हाला पक्षांतर करता येणार आहे, आणि हे जर चुकीचं लिहिलं तर ह्याचं पक्षांतर देखील चुकणार आहे, हे समजून घ्या. उगाच नऊ सूत्र त्या नऊ कडे बघू नका, हे सूत्र खूप बघा तीनच आहेत असा विचार करा, तीन वरून तुम्हाला नऊ करायचे आहेत. आता कसे करायचे बघा. चला आता मगासारखाच, मगाशी इथं गुणाकार होता बघा तिकडं परस्पर संबंध, इथं बेरीज आहे, मग बेरजेचं पलीकडे गेला वजाबाकी होतं, सिंपल आहे, बेसिक आहे ना. चला करूया मग सूत्र तयार. बघा आता ह्याचं कसं तयार होईल. मग मला जर साइन वर्ग थिटाची किंमत काढायची असेल तर हे कॉस वर्ग थिटाला मला उजवीकडे त्याला काय करावं लागेल, पक्षांतरामध्ये पाठवावं लागेल, वाटं लावावं लागेल ह्याला. मग काय होईल, ह्या एक मधून हे धन कॉस वर्ग थिटा पलीकडे ऋणमध्ये जाणार आहे, म्हणजे एक वजा कॉस वर्ग थिटा सूत्र तयार होतं. मोठ्या प्रश्न सोडवताना तुम्हाला याचा फायदा होतो, म्हणून रट्टा मारून पाठ करू नका. चला आता साइन आलं, आता हेच इसकी टोपी उसके सर, आदला बदल करा. आता कॉसला ह्याच्या जागेवर कॉसची किंमत काढायची मला, मग काय होणार आहे, आता ह्याची बारी, आता साइन पलीकडे जावा, साईनला वाट लावा, कॉस वर्ग थिटा बरोबर एक वजा साइन वर्ग थिटा. बघा झाले का नाही दोन सूत्र तयार, म्हणजे एकावरून दोन म्हणजे तीन सूत्र बघा अशी लक्षात राहतात. त्यासाठी हे मेन आहे, बॉक्स केलेले हे मेन आहे. आता हे कसं करायचं बघा. चला आता याच्यात काय आहे बघा, वन प्लस असल्यामुळं याच्यात एकदा टॅन पलीकडे जाणार आहे आणि एकदा एक पलीकडे जाणार आहे, हे विसरायचं नाही. मग आता पहिल्यांदा कुणाला लावायचं तुम्ही ठरवा. समजा मला एकला पलीकडे लावायचंय पहिल्यांदा, वन प्लस आहे ना तो वन, इथं वन आल्यामुळे वनला पलीकडे लावायचं आपल्याला. आपल्या डोक्यात एकच येतो की तो वन आलं इथं का नाही आलं, अरे बाबा सूत्र आहे ती. या दोन्ही बाजू काय असतात, बॅलन्स असतात ना, समान असतात, समान चिन्ह, म्हणून ते बदलायचं नसतं, हे सूत्र आहे. आता मला टॅनची किंमत काढायची, मग टॅन वर्ग थिटाची किंमत काढताना काय करणार, हे एक ला धनचिन्ह आहे, मग ते उजवीकडे गेल्यानंतर पक्षांतरात वजामध्ये जाईल ना, म्हणजे सेक वर्ग थिटा मधून हे वजा होईल ना, झालं ना. आता तसंच हे झालं टॅनचं. आता एकला पलीकडे मी नेलं, मग आता टॅनला पलीकडे न्यायचं आहे, मग टॅनला पलीकडे न्यायला का होणार, सेक वर्ग थिटामधून हे टॅन वर्ग थिटा वजा होणार, बरोबर एक राहणार ना. मग एक आधी लिहिलं काय आणि बरोबर चिन्हाच्या पुढे लिहिलं की एकच. मग मी काय करणार बघा, सेक वर्ग थिटा मधून हे टॅन वर्ग थिटा वजा झाल्यानंतर ह्याची किंमत एक आली. मग इतकं सोपं आहे. तसंच आता हे तयार करायचं. चला आता वन प्लस कॉट वर्ग थिटा बरोबर कोसेक वर्ग थिटामध्ये मला कॉट वर्ग थिटाची किंमत काढायची. मग मी काय करणार, कोसेक वर्ग थिटामधून हे धन एक वजा करणार, म्हणजे कोसेक वर्ग थिटामधून एक वजा करा. आता त्यानंतर इथं सूत्र लिहितो. आता जर एक पलीकडे जात असेल तर आता मला कॉटला पलीकडे न्यायचे, कॉटचे भारी, आता कॉटची वेळ आहे ना, मग कसं लिहिणार बघा, मी इथं लिहितो कोसेक वर्ग थिटा वजा कॉट वर्ग थिटा बरोबर एक. हे सूत्र तुम्ही असंही लिहू शकता, एक बरोबर कोसेक वर्ग थिटा वजा कॉट वर्ग थिटा, शेवटी एकच, बरोबरच्या पुढे एक लिहा किंवा डाव्या बाजूला लिहा, काही फरक पडत नाही. तर बघा आता एक दोन तीन या मेन तीन सूत्राची प्रत्येकाची उपसूत्र दोन दोन तयार झाली, म्हणजे टोटल जर तुम्ही मोजले तर ही नऊ सूत्रे विद्यार्थी मित्रांनो अजिबात पाठ न करता तुम्हाला अतिशय तुलनात्मक दृष्ट्या कशी लक्षात ठेवायची हे या ठिकाणी मी सांगितलं. तर I hope विद्यार्थी मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, त्रिकोणमिती प्रकरणामधील सूत्र खरंच पाठ न करताही लक्षात ठेवता येतात का, हे तुम्हाला नक्की कळलं असेल. हा व्हिडिओ जर आवडला असेल विद्यार्थी मित्रांनो तर या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपल्या हक्काच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुम्हाला माहिती आहे की आपल्या PrashantSir Maths या चॅनलमध्ये आपल्याला नेहमी एक्झाम रिलेटेड आणि तुलनात्मक दृष्टिकोनातून, व्यावहारिक दृष्टिकोनातून गणित मजेशीर कसं शिकायचं याचे व्हिडिओ पाहायला मिळतात. नक्की पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक व्हिडिओ घेऊन येईल. धन्यवाद.